नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता जशी आहे तशी, त्यामधील ज्ञान कर्म संन्यास योग यातील अठरा श्लोकांपर्यंतचा अभ्यास आपण केलेला आहे. आता पुढे यस्य सर्वे समारंभा काम संकल्पवर्जिता ज्ञानाग्नी दग्ध कर्मान तमाहु पंडितम बुधा. ज्याचा प्रत्येक प्रयत्न इंद्रिय तृप्तीच्या इच्छेविरहित आहे तो पूर्ण ज्ञानामध्ये स्थित आहे असे जाणावे. ज्ञानी साधू पुरुषांच्या मते या प्रकारे कर्म करणाऱ्या मनुष्याचे कर्मफळ अग्निरूपी पूर्ण ज्ञानाद्वारे जळून भस्म झालेले असते. तात्पर्य, केवळ ज्ञानी व्यक्तीच कृष्ण भावनाभावित मनुष्याची कर्म जाणू शकतो. कृष्ण भावनाभावित भक्त सर्व प्रकारच्या इंद्रिय तृप्तीच्या कामनांनी रहित असल्यामुळे मनुष्याने असे जाणले पाहिजे की आपण भगवंताचे नित्य दास आहोत. या आपल्या स्वरूप परिस्थितीच्या पूर्ण ज्ञानाद्वारे त्याने आपले कर्मफळ जाळून भस्मसात केलेले आहे. हे पूर्ण ज्ञान प्राप्त केलेला मनुष्यच वास्तविक पंडित होय. भगवंताच्या या सेवारूपी ज्ञानाच्या विकासाची तुलना अग्निशी करण्यात आलेली आहे. असा अग्नी एकदा प्रज्वलित झाला की तो सर्व कर्मफळे भस्मसात करतो. त्यक्त्वा कर्मफलांस नित्यतृप्तो निराश्रया कर्मण्यभिप्रवृत्तोपि नैव किंचित् करोति सा. आपल्या कर्मफळांवरील सर्व आसक्तीचा त्याग करून नित्यतृप्त आणि स्वतंत्र असणारा पुरुष जरी सर्व प्रकारच्या कर्मामध्ये मग्न असला तरी वस्तुतः तो कोणताही सकाम कर्म करत नसतो. तात्पर्य, जेव्हा मनुष्य कृष्ण भावनेमध्ये कर्म करतो, अर्थात सर्व काही श्रीकृष्ण प्रित्यर्थच करतो, तेव्हाच तो कर्म बंधनातून मुक्त होतो. कृष्ण भावना भावित मनुष्य केवळ भगवंतावरील विशुद्ध प्रेमामुळेच कर्म करतो, म्हणून त्याला कर्मफळाचे कोणतेही आकर्षण नसते. तो स्वतःच्या चरितार्थ प्राप्त करण्यामध्येही आसक्त नसतो, कारण प्रत्येक गोष्टीसाठी तो श्रीकृष्णांवर विसंबून असतो. तो कोणतीही वस्तू प्राप्त करण्यासाठी उत्सुक नसतो, तसेच आपल्याकडे असलेल्या वस्तूंचे रक्षण करण्याकरता तो उत्सुक नसतो. तो आपल्या क्षमतेनुसार कर्तव्य पार पाडत असतो आणि उर्वरित सर्व काही श्रीकृष्णांवर सोपवतो. असा अनासक्त मनुष्य चांगल्या अथवा वाईट कर्म फळांपासून मुक्त असतो. जणू काही त्याने काही केलेच नाही. हे अकर्म किंवा फळरहित कर्माचे लक्षण आहे. म्हणूनच कृष्ण भावना विरहित असे कोणतेही कर्मकर्त्याला बंधनकारक ठरते आणि विकर्माचे हेच वास्तविक लक्षण आहे. याच विकर्माचे विवेचन पूर्वी करण्यात आलेले आहे. निराशीर्य तचितात्मा व्यक्त सर्व परिग्रहा शारीरम केवलम कर्म कुर्वन्नापाप्तो किल्बिषम. असा ज्ञानी मनुष्य पूर्णपणे नियंत्रित मन आणि बुद्धीद्वारे कर्म करतो. आपल्याकडे असणाऱ्या सर्व गोष्टींवरील स्वामित्वाच्या भावनेचा त्याग करतो आणि जीवनावश्यक असणाऱ्या वस्तूंकरता कर्म करतो. अशा प्रकारे कर्म केल्याने तो पापकर्मांनी प्रभावित होत नाही. तात्पर्य, कृष्ण भावना भावित मनुष्य आपल्या कर्माच्या चांगल्या अथवा वाईट फळांची अपेक्षा करत नाहीत. त्याचे मन आणि बुद्धी पूर्णपणे नियंत्रित असते. तो जाणतो की आपण भगवंतांचे अंश असल्याकारणाने अंशीचा अंश या नात्याने आपण जी भूमिका करत आहोत ती करण्यास आपण कारणीभूत नसून ती केवळ आपल्याद्वारे भगवंतच करून घेत आहेत. जेव्हा हात हालचाल करतात तेव्हा ते स्वतःच्या इच्छेने हालचाल करत नाहीत, तर त्यांच्या हालचालीला संपूर्ण शरीराचा प्रयत्न हा कारणीभूत असतो. कृष्ण भावनाभावित मनुष्य नेहमी भगवंताच्याच इच्छेनुसार कृती करत असतो, कारण त्याला वैयक्तिकरित्या इंद्रिय तृप्ती करण्याची इच्छा नसते. तो एखाद्या यंत्राच्या भागाप्रमाणे कार्य करत असतो. ज्याप्रमाणे यंत्राचा भाग सुव्यवस्थित ठेवण्यासाठी त्याला तेल लावून त्याची स्वच्छता करावी लागते, त्याप्रमाणे भगवंतांची दिव्य प्रेममयी सेवा करण्यासाठी योग्य राहण्याकरता कृष्ण भावना भावित मनुष्य आपल्या कर्माद्वारे स्वतःचा निर्वाह करतो. म्हणून तो कर्मफळांपासून मुक्तच राहतो. एखाद्या पशुप्रमाणे त्याचा आपल्या स्वतःच्या शरीरावरही अधिकार नसतो. एखाद्या पशुचा निष्ठुर धनी आपल्या नियंत्रणातील पशुची कधीकधी हत्या करतो, पण तरीही तो पशु प्रतिकार करत नाही. तसेच त्या पशुला वास्तविक असे स्वातंत्र्य नसते. आत्मसाक्षात्कारामध्ये पूर्णपणे संलग्न झालेल्या कृष्ण भावनाभावित मनुष्याकडे भौतिक गोष्टींवर मिथ्या अधिकार सांगण्यासाठी वेळ नसतो. प्राणरक्षणाकरता आवश्यक धन प्राप्त करण्यासाठी त्याला वाम मार्गाचा अवलंब करावा लागत नाही. म्हणून या भौतिक पापांनी तो दूषित होत नाही. सर्व कर्मबंधनातून तो मुक्त असतो.
यदृच्छलाभसंतुष्टो द्वंद्वातीतो विमत्सरा समा सिद्धावसिद्धौ च कृपापि न निबध्यते. जो सहजपणे होणाऱ्या लाभाने संतुष्ट असतो, जो द्वंद्वापासून मुक्त असून मत्सर करत नाही, तसेच जो यशापयशामध्ये स्थिर असतो, तो सर्व प्रकारची कर्म करत असूनही त्यामुळे कधीच बद्ध होत नाही. तात्पर्य, कृष्ण भावना भावित मनुष्य आपल्या शरीराचे पालनपोषण करण्यासाठी सुद्धा विशेष प्रयास करत नाही. तो सहजपणे प्राप्त होणाऱ्या लाभामध्ये संतुष्ट असतो. तो कशाचीही याचना करत नाही किंवा कोणाकडूनही ऋण घेत नाही, तर आपल्या क्षमतेनुसार प्रामाणिकपणे कष्ट करतो आणि आपल्या प्रामाणिक कष्टाने जे काही प्राप्त होते त्यात संतुष्ट असतो. यास्तव तो आपला उदरनिर्वाहाच्या संदर्भात स्वतंत्र असतो. तो केवळ आपल्या कृष्ण भावनेच्या सेवेमध्ये इतर कोणाच्याही सेवेचा अडथळा आणून देत नाही. तथापि भौतिक जगातील द्वंद्वापासून विचलित न होता भगवत सेवेप्रित्यर्थ तो कोणत्याही प्रकारचे कर्म करण्यास तत्पर असतो. शीत आणि उष्ण किंवा सुख किंवा दुःख या रूपामध्ये भौतिक जगातील द्वंद्वाचा अनुभव येतो. कृष्ण भावना भावित मनुष्य द्वंद्वातीत असतो, कारण श्रीकृष्णांच्या संतुष्टी प्रित्यर्थ कोणत्याही प्रकारे कर्म करण्यात त्याला संकोच वाटत नाही. म्हणून तो यश आणि अपयश दोन्हींमध्ये स्थिर असतो. जेव्हा मनुष्य दिव्य ज्ञानामध्ये पूर्णपणे स्थित होतो तेव्हाच अशी ही लक्षणे प्रकट होतात. गतसंगस्य मुक्तस्य ज्ञानावस्थितचेतसा यज्ञायाचरता कर्म समग्र प्रविलीयते. जो मनुष्य प्राकृतिक गुणांपासून अनासक्त आहे आणि पूर्णपणे दिव्य ज्ञानामध्ये स्थित आहे, त्याचे कर्म सर्वथा दिव्यत्व प्राप्त करते. तात्पर्य, पूर्णपणे कृष्ण भावनाभावित झाल्यामुळे मनुष्य सर्व द्वंद्वातून मुक्त होतो आणि त्याप्रमाणे तो प्राकृतिक गुणांच्या दोषांपासूनही मुक्त होतो. त्याला श्रीकृष्णांशी संबंधित आपल्या स्वरूप स्थितीचे ज्ञान असल्यामुळे तो मुक्त होऊ शकतो आणि म्हणून त्याचे मन कृष्ण भावनेमध्ये कृष्ण भावनेपासून कधीही विचलित होऊ शकत नाही. त्यामुळे तो प्रत्येक कार्य हे आदिविष्णू म्हणजेच श्रीकृष्णा प्रित्यर्थ करत असतो.
म्हणून त्याचे कर्म हे यज्ञाप्रमाणेच आहे, कारण यज्ञाचा उद्देश हा परमपुरुष श्री विष्णू श्रीकृष्णांना संतुष्ट करणे हाच असतो. अशा कर्मामुळे प्राप्त होणारी फळे निश्चितच दिव्यत्वामध्ये विलीन होतात आणि त्यामुळे कर्त्याला कर्मफळांचे भौतिक परिणाम हे भोगावे लागत नाहीत. ब्रह्मार्पण ब्रह्म हवि ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. कृष्ण भावनेमध्ये पूर्णपणे तल्लीन झालेल्या मनुष्याला निश्चितच भगवत धामाची प्राप्ती होते, कारण ते आध्यात्मिक क्रियात सर्वस्वी निमग्न झालेला असतो आणि या आध्यात्मिक क्रियांमध्ये हवन सुद्धा आध्यात्मिक स्वरूपाचे आहे आणि हवी सुद्धा आध्यात्मिक स्वरूपाचीच आहे. तात्पर्य, कृष्ण भावना भावित होऊन केलेली कर्म शेवटी कशी आध्यात्मिक ध्येय प्राप्ती करून देतात ते या श्लोकामध्ये सांगितलेले आहे. कृष्ण भावना भावित अशी अनेकविध कर्म आहेत आणि त्या सर्वांचे वर्णन पुढील श्लोकांमध्ये करण्यात येईल. मात्र आता केवळ कृष्ण भावनेच्या तत्वांचे विवेचन करण्यात आलेले आहे. भौतिक विकारांमध्ये गुरफटलेला बद्ध जीव भौतिक परिस्थितीतच कर्म करणार हे निश्चित आहे, तरीही त्याने अशा परिस्थितीमधून मुक्त होणे आवश्यक आहे. ज्या पद्धतीद्वारे मनुष्य भौतिक परिस्थितीतून मुक्त होऊ शकतो तिला कृष्ण भावना असे म्हणतात. उदाहरणार्थ, दुधाचे पदार्थ प्रमाणापेक्षा अधिक खाल्ल्यामुळे एखादा मनुष्य जेव्हा उदराच्या व्याधीने अस्वस्थ होतो तेव्हा त्याला दुधाच्या दुसऱ्या पदार्थाचे दह्याने बरे केले जाते. त्याप्रमाणे विषयासक्त बद्ध जीव या ठिकाणी गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे कृष्ण भावनेद्वारे बरा होऊ शकतो. या पद्धतीलाच सामान्यपणे यज्ञ म्हटलेले आहे. यज्ञ म्हणजे सर्व कर्मे श्री विष्णू किंवा श्रीकृष्णांच्या संतुष्टी करणे होय. या भौतिक जगातील कर्म जितक्या प्रमाणात कृष्ण भावना भावित होऊन किंवा केवळ श्री विष्णू प्रित्यर्थ केली जातात तितक्याच प्रमाणामध्ये येथील वातावरण हे आध्यात्मिक होते. ब्रह्म म्हणजेच आध्यात्मिक किंवा दिव्य होय. भगवंत दिव्य आहेत आणि त्यांच्या दिव्य देहामधून निसृत होणाऱ्या किरणांना ब्रह्मज्योती म्हटले जाते आणि हेच त्यांचे दिव्य तेज आहे. अस्तित्वावरील सर्व गोष्टी ब्रह्मज्योतीमध्ये स्थित आहेत, पण जेव्हा या ब्रह्मज्योतीवर माया किंवा इंद्रिय तृप्तीचे आवरण येते तेव्हा त्या ज्योतीला भौतिक म्हटले जाते. हे भौतिक आवरण कृष्ण भावनेद्वारे तत्काळ काढून टाकता येते.
याप्रमाणे कृष्ण भावने प्रित्यर्थ अर्पण केलेले हविर्द्रव्य हे हविर्द्रव्य ग्रहण करणारा प्रतिनिधी, हवनाची प्रक्रिया, हवी अर्पण करणारा आणि प्राप्त फळ या सर्वांचा समावेश म्हणजेच ब्रह्म किंवा परमसत्य होय. परमसत्य मायेने अनाच्छादित होतो. मायेने आच्छादित होते तेव्हा त्याला पदार्थ म्हटले जाते. जेव्हा पदार्थाचा उपयोग परमसत्याप्रित्यर्थ केला जातो तेव्हा त्या पदार्थाला पुन्हा दिव्यत्व प्राप्त होते. मायेने आच्छादित भावनांचे रूपांतर ब्रह्म किंवा परमतत्वामध्ये करणे म्हणजेच कृष्ण भावना होय. जेव्हा मन पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये तल्लीन होते तेव्हा ते समाधिस्थ आहे असे म्हटले जाते. या दिव्य भावनेमध्ये केल्या जाणाऱ्या प्रत्येक कृतीस यज्ञ असे म्हणतात. आध्यात्मिक भावनेच्या या स्तरावर हवी अर्पण करणारा हवी, हवन, यज्ञाचा अधिष्ठाता आणि अंती प्राप्त होणारे फळ सर्व काही परब्रह्मामध्ये एकत्रित होते. कृष्ण भावनेची हीच पद्धती आहे. दैव मेवापरे यज्ञ योगिना पयुर्पासते ब्रह्माग्नावपरे यज्ञम यज्ञेनैव उपजुह्यति. काही योगीजन देवदेवतांप्रित्यर्थ विविध प्रकारचे यज्ञ करून त्यांची उत्तम रीतीने उपासना करतात आणि त्यातील काही जण परब्रह्मरूप अग्नीमध्ये यज्ञ अर्पण करतात. तात्पर्य, पूर्वी वर्णन केल्याप्रमाणे कृष्ण भावना भावित होऊन कर्म करण्यामध्ये संलग्न झालेल्या मनुष्याला परमयोगी म्हणतात. मात्र इतर काही लोक या प्रकारच्या यज्ञांद्वारे देवदेवतांची उपासना करतात आणि इतरही काही लोक परब्रह्म किंवा भगवंताच्या निर्विशेष तत्वाप्रित्यर्थ यज्ञ करतात. म्हणून विविध श्रेणींना अनुसरून विविध प्रकारचे यज्ञ आहेत. निरनिराळ्या प्रकारच्या याज्ञिकांनी केलेले निरनिराळ्या श्रेणीतील यज्ञ हे केवळ यज्ञांचे बाह्यात्कारी वर्गीकरण दर्शवतात. वस्तुतः यज्ञ म्हणजे भगवान श्री विष्णूंना संतुष्ट करणे होय. श्री विष्णू यज्ञ या नावानेही जाणले जातात. सर्व निरनिराळ्या प्रकारच्या यज्ञांचे साधारणपणे दोन प्राथमिक विभाग करता येतात. भौतिक वस्तूंचा यज्ञ आणि दिव्य ज्ञान प्राप्तीसाठी केलेला यज्ञ कृष्ण भावना भावित मनुष्य भगवंतांच्या संतुष्टीसाठी आपल्याकडील सर्व भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात, तर तात्पुरत्या भौतिक सुखाची इच्छा असलेले लोक इंद्र, सूर्य इत्यादी देवदेवतांना संतुष्ट करण्यासाठी आपल्याकडे भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात. निर्विशेषवादी हे निराकार ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होऊन आपल्या व्यक्तिमत्वाचा यज्ञ करतात. देवदेवता म्हणजे भगवंतांनी विश्वाला उष्णता, वर्षा, प्रकाश इत्यादी गोष्टींचा पुरवठा करण्यासाठी नेमलेली शक्तिशाली जीव आहेत, जे भौतिक लाभ प्राप्त करू इच्छितात. ते वैदिक कर्मकांडानुसार विविध प्रकारे यज्ञांद्वारे देवदेवतांची उपासना करतात. अशा लोकांना बहिश्वरवादी आणि अनेक देवतांवर विश्वास ठेवणारे असे म्हणतात. तथापि परमसत्याच्या निर्विशेष ब्रह्मरूपाची उपासना करणारे आणि देवदेवतांची रूपे तात्पुरती समजणारे साधक स्वतःचे व्यक्तित्व ब्रह्माग्नीमध्ये अर्पण करून वैयक्तिक अस्तित्वाचा अंत करत परब्रह्मामध्ये विलीन होतात. असे निर्विशेषवादी साधक परमसत्याच्या दिव्य स्वरूपाचे ज्ञान प्राप्त करण्यामध्ये काळ व्यतीत करतात. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर सकाम कर्मी भौतिक उपभोग प्राप्त करण्यासाठी आपल्याकडे भौतिक वस्तूंचा यत्न करतात, तर निर्विशेषवादी अनुयायी परब्रह्मामध्ये विलीन होण्यासाठी आपल्या भौतिक उपाधींचा यत्न करतात. निर्विशेषवाद्यांसाठी यज्ञाग्नी हा परब्रह्म आहे आणि आहुती म्हणजे आत्मस्वरूप आहे, जे ब्रह्माग्नीमध्ये अर्पिले जाते. अर्जुनासारखे कृष्ण भावना भावित भक्त मात्र श्रीकृष्णांच्या संतुष्टी प्रित्यर्थ सर्वस्व यज्ञार्पित करतात आणि याप्रमाणे भक्तांकडे भौतिक वस्तू तसेच त्यांचे स्वतःचे अस्तित्व म्हणजे सर्वस्व श्रीकृष्णांप्रित्यर्थ यज्ञार्पित होते. म्हणूनच भक्त सर्वोत्तम योगी असतो, परंतु असे केल्याने तो आपले स्वतःचे वैयक्तिक अस्तित्व मुळीच गमावत नाही. अशा प्रकारे आज आपण भगवद्गीतेतील ज्ञान कर्म संन्यास योगमधील पंचवीस श्लोकांपर्यंतचा अभ्यास केलेला आहे. पुढील श्लोकांचा अभ्यास
पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.